सैफुलचा भाजीपाला मार्केट भरते दलदलीतच. पाऊस झाल्यास ग्राहकांना घ्यावी लागते घाण पाणी उडालेले भाजीपाला. सोलापूर शहरातील सैफुल परिसरात भाजीपाला मार्केट भरते. विजापूर रोड या महामार्गाच्या दोन्ही बाजूकडील नागरी वसाहतीतील लोकांना भाजीपाला खरेदी करण्यासाठी येथेच यावे लागते. मात्र भाजीपाला मार्केट ज्या ठिकाणी भरते तेथे पावसाळ्यात दलदल होते. यामुळे ग्राहकांना पाण्यातूनच वाट काढत ये जा करावी लागत असून त्याच पाण्यात उभे राहून भाजीपाला खरेदी करावी लागते. येथील पाण्याचा निचरा होण्यासाठी भराव टाकून ग्राहकांना होणारा त्रास कमी करण्याची मागणी होत आहे. सैफुल येथील भाजीपाला मार्केट येथे भाजीपाला खरेदी करण्यासाठी रोज सकाळ आणि संध्याकाळी मोठी गर्दी होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाजीपाला विक्रेते बसतात. सोरेगाव, नंदूर, डोणगाव आणि हत्तूरसह अन्य गावातील शेतकरी आणि काही विक्रेते या ठिकाणी भाजीपाला विक्रीसाठी येत असतात. येथील रस्त्यावर थोडा जरी पाऊस झाला तरी पावसाचे पाणी साचून या ठिकाणी तलावासारखे परिस्थिती निर्माण होते. यामुळे येथून ये जा करणाऱ्या महिला आणि पुरुष ग्राहकांना या पाण्याचा आणि या चिखलमय दलदलीचा भाजीपाला घेताना त्रास सहन करावा लागत आहे. याशिवाय या रस्त्यावरून एखादी रिक्षा किंवा अन्य चारचाकी वाहन गेल्यास रस्त्यावरील पाणी उडून ते भाजीपाल्यावर तर उडतेच आणि विक्रेते ग्राहकांच्या अंगावर देखील उडते. महापालिका प्रशासनाकडून येथील पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. येथील पाण्याचा निचरा झाल्यास नागरिकांना स्वच्छ भाजीपाला मिळणार आहे. अजून पावसाळा किमान 3 महिने शिल्लक आहे. पावसाळ्याच्या आगामी काळातील नागरिकांना होणारा त्रास वाचवण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून प्रयत्न व्हावेत अशी मागणी ग्राहक, भाजीपाला विक्रेते यांच्यामधून होत आहे. तर येथील पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न होणे गरजेचे आहे. व्यापारी आणि नागरिकांना या पाण्याचा आणि दलदलीचा त्रास होत आहे. रोज शेकडो लोक भाजीपाला खरेदीसाठी येत असतात. त्यांना पावसाळ्यात नेहमीचाच त्रास होत आहे. प्रशासनाकडून प्रयत्न व्हावेत, अन्यथा रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा माजी नगरसेवक सिद्धराम वनमोरे यांनी दिला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाजीपाला विकले जाते. पर्यायी जागा नसल्यामुळे पावसाळ्यात पाऊस हलका असो वा मोठा, त्याचे पाणी रस्त्यावर साचून दलदल होतेच. येथून दुचाकी किंवा अन्य कोणतेही वाहन गेल्यास भाजीपाल्यावरचे घाण पाणी चिखल उडते आणि ग्राहक ते घेत नाहीत. येथे पाणी साचू नये यासाठी प्रयत्न व्हावेत अशी मागणी रोहिणी किलजे या महिला भाजीपाला विक्रेत्यांनी केला आहे. आणि तसेच लोकांना पावसाळ्यात सैफुल येथील भाजीपाला घेणे म्हणजे नकोसे वाटते, कारण येथील भाजीपाल्यावर पावसाचे रस्त्यावरील घाण पाणी उडते. यामुळे काही वेळेला दुसऱ्या ठिकाणावरून लोकांना भाजीपाला आणावे लागते. येथे पाणी साचू नये यासाठी महापालिकेकडून प्रयत्न व्हावेत अशी मागणी बाजीराव बुळगुंडे या सेवानिवृत्त शिक्षकाने केली आहे.